मंडळी, स्टार प्रवाहावरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा ही लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका होती. 22 फेब्रुवारी 2021 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यानंतर पुढे 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मालिकेतील पल्लवी शंतनूची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती उतरली होती. गेल्या वर्षी 6 मे रोजी स्वाभिमान मालिकेचा अखेरचा भाग प्रदर्शित झाला होता. तर या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. यामधील पूजा बिरारी, अक्षर कोठारी, अस्मिता कुलकर्णी, आसावरी जोशी, अशोक शिंदे, सविता प्रभुणे, अपूर्वा परांजपे या कलाकारांनी मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. मालिकेने निरोप घेतला असला तरी यातील बहुतांश कलाकार हे नवीन प्रोजेक्टमध्ये झळकलेले पाहायला मिळतात. तर याच मालिकेतील एक कलाकार कलर्स मराठीवरील नावाजलेली काव्यांजली या मालिकेत खलनायकी भूमिका साकारताना दिसणार आहे. तर काव्यांजली या मालिकेत आता प्रेक्षकांना श्रेष्ठा ही खलनायिका अपूर्वा परांजपेच्या रूपात पाहायला मिळणार आहे. तर कलर्स मराठीवरील काव्यांजली या मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. प्रेक्षकांना श्रेष्ठा ही खलनायिका आता अपूर्वा परांजपेच्या रूपात पाहायला मिळणार आहे. तर अपूर्वाला या नवीन भूमिकेसाठी तिचे चाहते शुभेच्छा देताना दिसत आहेत. दरम्यान काव्यांजली सखी सावली ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवर प्रसारित होते. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.